shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे. नवरात्रीचा हा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रेचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात दुर्गा देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी नऊ दिवस युद्ध केले. दहाव्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावरती विजय मिळवला होता आणि तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे नऊ दिवस देवीची पूजा ही केली जाते. हे नऊ दिवस अतिशय महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात आणि म्हणून या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या पूजेसोबतच आपल्या vastushasra मध्ये करण्यासाठी काही उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये फक्त एकदा आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे. या झाडाला स्पर्श केल्याने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला मिळेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अशी काही वृक्ष आहेत, वनस्पती आहेत, त्यांना विशेष महत्त्व आहे. आध्यात्मिक दृष्टीने काही झाडे आणि वनस्पतींना देवाचे प्रतीक मानले जाते. ही झाडे लावणे सुद्धा अतिशय शुभ मानली जातात आणि त्यांची देखभाल करणे म्हणजेच देवांची पूजा करण्यासारखे असते. शास्त्रामध्ये ही झाडे पूजनीय मानली जातात कारण यांच्यामध्ये देवी देवतांचा वास असतो असे म्हटले जाते. या वृक्षांची पूजा केल्याने देवतांचा आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि सुख समृद्धी ही नांदत असते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा ही असतेच आणि ही इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आयुष्यामध्ये भरपूर तडजोड, मेहनत, कष्ट करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही आपली कुठलीही इच्छा ही पूर्ण होत नाही, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि जर अशा वेळी आपल्या प्रयत्नांसोबतच आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या मनातील सर्व इच्छा ह्या पूर्ण होतात. जर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुम्ही या झाडांना स्पर्श करून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त केली तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल.
तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही फक्त एकदा या झाडांची पूजा केली तर तुमच्या घरात असणारी गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या घरात अखंड स्वरूपात वास करेल आणि जे तुमच्या नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. यामध्ये पहिले झाड आहे ते म्हणजे पिंपळाचे झाड. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाचे महत्त्व सांगितले आहे. असं म्हणतात की या पिंपळ वृक्षामध्ये तेहतीस प्रकारच्या देवता राहतात. पिंपळाला अमृताचे झाड असे सुद्धा म्हटले जाते. औषधी गुणांनी समृद्ध असलेल्या पिंपळाला कल्पवृक्ष असेही नाव देण्यात आले. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू वास करतात आणि या वृक्षाच्या पानांमध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. त्यामुळे या झाडाची पूजा केल्याने आरोग्याचे वरदान मिळते आणि सर्व प्रकारचे संकट दूर होऊन जीवनात सुख समृद्धी येते. मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर ना यामध्ये एक गुळाचा खडा आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तेलाचा दिवा सुद्धा घेऊ शकतात. यानंतर ना हे पाणी आणि हा दिवा घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला या पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याखाली तुम्हाला त्याच वृक्षाचं एक पान तोडून त्या दिव्याखाली ठेवायचं आहे आणि त्या दिव्याला त्या पानाचं आसन द्यायचं आहे. जर तुम्हाला पान तोडणं शक्य नसेल तर तुम्ही थोडीशी हळद घेऊन जा, त्याखाली तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यावरती हा दिवा ठेवून तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर ना या वृक्षाला तुम्हाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि तिथे बसून दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर माता लक्ष्मीला तुमच्या घरी येण्यासाठी आव्हान करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती तुम्हाला मनोभावे प्रार्थना करून त्या वृक्षाला सांगायची आहेत. आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्ही तुमची इच्छा ही व्यक्त करू शकता. तर अशा पद्धतीने जर तुमच्या जवळपास कुठे पिंपळ वृक्ष असेल तर नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये फक्त एकदा हा उपाय तुम्ही करा. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे वडाचे झाड. वडाच्या झाडाला वटवृक्ष असेही म्हणतात. हिंदू धर्मात पिंपळानंतर वटवृक्षाला खूप महत्त्व आहे. वटसावित्री हा सण हिंदू धर्मात साजरा केला जातो. या दिवशी वडाची पूजा केली जाते. वडाच्या झाडामध्ये साक्षात भगवान शिव आणि माता पार्वती वास करते आणि यामुळे या झाडाची पूजा केल्याने आपली इच्छित मनोकामना पूर्ण होते.
म्हणून तुम्हाला नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये सांगितल्याप्रमाणे एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे, दूध टाकायचं आहे, एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या झाडापाशी लावायचा आहे, त्या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर आपला उजवा हात लावून तुम्हाला इच्छित मनोकामना व्यक्त करायच्या आहेत. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे अशोकाचे झाड. अशोकाच्या वृक्षाला हिंदू धर्मात अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. अशोक वृक्षातही भगवान शिव वास करतात. अशोक वृक्ष शोक पसरवतो असे मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यात अशोकाच्या पानांचा वापर हा केलाच जातो. या वृक्षाची पूजा केल्याने सुख, शांती आणि समृद्धी ही कायम राहते. आणि म्हणून तुम्हाला या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये एक जल लोटा हे या वृक्षाला अर्पण करायचं आहे. या वृक्षाखाली एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला प्रदक्षिणा करून आपला उजवा हात लावून इच्छित मनोकामना जी आहे तर ती आपल्याला व्यक्त करायची आहे. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे तुळस. हिंदू धर्मात तुळशीचे खूप महत्त्व सांगितले आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे देवी लक्ष्मी कायम वास करते. त्यामुळे घरात नेहमी सुख, समृद्धी आणि शांती नांदत असते. हे तुळशीचं रोप आपल्या घरात असल्याने आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. आणि म्हणून नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुळशीची पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. परंतु तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुळशीची पूजा करणं शक्य नसेल तर फक्त एकदा या तुळशीला जल अर्पण करा. हे जल अर्पण करत असताना यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे जल त्याचबरोबर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून या तुळशीला जल अर्पण करायचं आहे, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा करून तुम्हाला तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत. आपल्या उजव्या हाताचा स्पर्श करून तुम्ही ही इच्छित मनोकामना व्यक्त केली तरीसुद्धा चालेल. यानंतर पुढचे झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड. हिंदू धर्मात केळीच्या झाडाला खूप महत्त्व दिलं जातं. कोणत्याही शुभ कार्यासाठी केळी आणि त्याची पाने ही वापरलीच जातात. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना केळी खूप प्रिय आहेत. आपण नवरात्रीमध्ये प्रसाद म्हणून केळीचीही वाटप करत असतो. घरामध्ये सुख समृद्धीसाठी केळीच्या रूपाची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. म्हणून आपल्याला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी टाकायचं आहे, थोडीशी हळद, दूध आणि गूळ टाकायचा आहे. एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि यानंतर या वृक्षाला हे जल अर्पण करून तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. वृक्षाला सात प्रदक्षिणा करून आपली इच्छित मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या घराजवळ यापैकी जे कुठलं झाड असेल त्या झाडाची तुम्हाला नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये फक्त एकदा या पद्धतीने पूजा करून तुमची इच्छित मनोकामना व्यक्त करायची आहेत.
जर तुम्हाला नित्यनेमाने शक्य झाले तर तुम्ही नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये तुम्ही दररोज हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. इतर कुठले झाड असेल किंवा नसेल, परंतु तुळस ही सर्वांच्याच घरी असते, तर त्या तुळशीपाशी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो नक्की करायचा आहे. जो व्यक्ती हा उपाय करेल त्या व्यक्तीची इच्छित मनोकामना ही नक्की पूर्ण होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.